ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी यांच्या विचारातून काळ भैरव सोनारी या ठिकाणी भाविकांना मोफत पाणी वाटप या ठिकाणी आपण करत आहोत. या पाणी वाटपाच्या माध्यमातून आपल्याला अनमोल असं सहकार्य नितीन गाडवे सरांनी, ईश्वर सोनवणे सरांनी या ठिकाणी त्यांच्या सोनारी गावामध्ये आपल्याला करून दिलेलं आहे. त्यांचं या ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या ह्या पाणी वाटपाबद्दल बाबत ज्यांनी ज्यांनी आपल्याला आर्थिक मदत केली त्यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि अतिशय या उन्हामध्ये या ग्रामस्थाच्या माध्यमातून भाविकांना मुक्त पाणी वाटप आपण करत आहोत आणि.